नमस्कार, नुकतीच मी कुणाल सोनवणे हे नुकतीच चोपडा SDPO म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे आणि एकंदरीत उपविभागाची एकंदरीत पूर्ण कायदा सुव्यवस्था तसेच धार्मिक जातीय सलोखा हे राखण्यावर आमचे प्राधान्य असेल, तसेच प्रोफेशनल पोलिसिंगवर आमचं भर असेल.
सर, आपलं शेजारी मध्य प्रदेश राज्य आहे, तिकडनं गावठी कट्टा आणि गांजाची तस्करी होत असते, तर यासाठी काय आपण विशेष काय प्रयत्न करणार का?
निश्चितच त्या संदर्भात आपण माहिती काढून घेतली आपण योग्य ती कडक कारवाई करणार आहोत.
सर, नागरिकांना वगैरे काही असं आवाहन करणार का? आता सध्या Social मीडियावरती ते अफवा असतात, त्याच्यामुळे धार्मिक भावना दुखवण्याचे अशा बऱ्याच घटना झालेल्या आहेत. तर या संदर्भात आपण काय आवाहन करू इच्छिता?
Social मीडियाचा वापर तरुणांनी विधायक कृत्यांसाठी केला पाहिजे. त्याचा चुकीचा वापर झाला तर त्याबद्दल गुन्हे दाखल होऊन कायदेशीर कारवाई होते आणि पुन्हा असे पोस्ट करणाऱ्यांवर पुन्हा असे गुन्हे दाखल झाल्यामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात आणि तसेच विशेषतः तरुणांना नोकरी मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यामुळे हा Social मीडियाचा वापर आपण जपूनच करावा. कुठल्या प्रकारे आक्षेपार्ह पोस्ट करण्यात कामा नये. अशी पोस्ट केलेली आढळल्यास निश्चितच कारवाई केली जाईल.